मी उमेश धंद्राळे, आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत जळगाव लोकसभा मतदारसंघातील एक महत्त्वाची बातमी. जळगाव लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी शिगेला पोचली असून प्रत्येक पक्ष आपापली बाजू मांडण्यासाठी जीवाचं रान करताना दिसतंय. कालच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची प्रचंड जाहीर सभा समोरच्या उमेदवाराला धडकी भरवणारी होती. करण पवार यांच्यासाठी झालेली ही सभा प्रचंड गर्दीने याला प्रतिसाद मिळाला आणि तेवढ्याच प्रचंड ताकदीने उद्धव ठाकरे यांनी त्यांचे मुद्दे मांडत विरोधकांवर हल्ला चढवला. या सभेमध्ये अनेक पक्षाचे नेते उपस्थित होते. प्रत्येकाने आपापलं मनोगत व्यक्त केलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगावर सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये टीका करत आपली बाजू पटवून दिली. चला तर बघूया या संपूर्ण सभेचा विशेष वृत्तांत. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
त्यावेळेला मी तुम्हाला देऊन दाखवला होता तो तुमचा हमी भाव. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला देऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणखीन एक माझा एक प्रयत्न आहे की तुमच्या खतावरती, बी बियाणं, कीटकनाशक याच्यावरती जो जीएसटी आहे तो जीएसटी मी माफ करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. अगदी छोटे व्यापारी सुद्धा जे आहेत, ज्यांना जीएसटीचा छळ होतोय, कर दहशतवाद, जरा कुठेतरी एखादा हप्ता चुकला की उचलतात आणि तुरुंगात टाकतात. मग काय सुरू होतं? चंदा दो आणि धंदा लो. त्यांना सुद्धा, छोट्या व्यापाऱ्यांना सुद्धा सांगतोय तुम्हाला, तुम्ही सुद्धा भले आला असाल गुजरातमधून, पण वर्षानुवर्षे इकडे राहतायत. मोदी तसे वागले म्हणून उद्धव ठाकरे तसं नाही वागणार. रशिया आणि युक्रेन मधलं जे काही युद्ध आहे, वॉर रुकवाली पप्पा, वाट लगाली पप्पा, कसलं वॉर रुकवाली. महाराष्ट्रामध्ये तुम्ही एवढी मतं मागण्याच्या, मतांच्या भिकेसाठी येत आहात. एकदा तरी मोदीजी पंतप्रधान म्हणून तुम्ही मणिपूरमध्ये त्या हिंसाचारानंतर का गेला नाही?
तुम्ही समुद्राच्या तळाशी द्वारका म्हणून गेलात, एकदा तरी माझ्या आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये तुळजापूरला का गेला नाही? तुम्ही जय श्रीराम म्हणायचं आम्ही ऐकतो, आम्ही सुद्धा म्हणतो, पण आम्ही मात्र जय भवानी जय शिवाजी म्हटल्यानंतर लगेच तुमचा जो घरगडी आहे निवडणूक आयोग तो आम्हाला नोटीस देतो, जय भवानी शब्द काढा, नाही काढत काय उघडायचं ते उघड. वाटेल ते वेडेवाकडे कायदे आम्ही मान्य करू शकत नाही. जय भवानी जय शिवाजी हा आमचा आत्मा आहे आणि आमचा आत्मा निवडणूक आयोगाची हिंमत असेल तर त्यांनी त्याला सुद्धा हात लावून बघावं. काय आग आहे की मशाल नुसती निशाणी म्हणून नाही घेतलेली, ही आमच्या स्वाभिमानाची धगधगती आग आहे. त्या आगीशी खेळू नका, त्या आगीशी खेळू नका. गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना जी काय भूलथापा दिल्या होत्या, प्रज्वल रेवण्णा पळून गेला. मोदींनी स्वतः सभेमध्ये सांगितलंय, या प्रज्वल रेवण्णाला मत म्हणजे मला, मला म्हणजे मोदींना मत. मग हे जर का जाहीर सभेतलं त्यांचं भाषण असेल आणि समजा मोदी सरकार परत आलं आणि प्रज्वल रेवण्णा तुमचे महिला आणि बाल कल्याण मंत्री झाले देशाचे, तर काय होईल? चालतील तुम्हाला? ही भाजपची संस्कृती म्हणजे हिंदुत्व नाहीये, भाजपचा विचार म्हणजे देशाची घटना नाहीये. यांचे जे नड्डा बोलले प्रदेशाध्यक्ष, आपल्या पक्षाध्यक्ष, की देशामध्ये एकच पक्ष शिल्लक राहील, हे केवढा घातक विचार आहे. हे सगळे जे आहेत संघवाले, हे स्वातंत्र्यानंतर काही काळ तिरंगा झेंडा सुद्धा त्यांच्या कार्यालयावरती फडकत नव्हते. मग त्यांची ती जी काय घोषणा होती, एक विधान एक निशाण एक प्रधान, त्यांना तेच करायचंय. एक निशाण म्हणजे भाजपचा फडका नाही, तो माझ्या भारत मातेचा तिरंगा झेंडा आहे. एक विधान म्हणजे तुमच्या बुरसटलेल्या गोमूत्रधाऱ्यांनी लिहिलेलं विधान नसेल तर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आणि ते संविधान असेल. आणि एक प्रधान म्हणजे